मित्रांनो, आपल्याला हा दिसतोय मोठ्या मापाचा जातीवंत खिलारी वळू. आज विचारूया हे याची वैशिष्ट्य काय आहेत आणि कुठून घेतलेलं आहे. आता हा नंदी बघितला ना तर एकदम मोठ्या मापाचा आणि ॲग्रेशन जास्त आहे त्याला. कुठून घेतला हा?
हा ह्याच्यात घेतला होता पोखरणीत. आमचे मित्र आहेत पोखरणीचे, नंदू पैलवान म्हणून, त्यांच्याकडून घेतला होता. त्यांनी <clears throat> आयगळीच्या यात्रेतून बारका खोंड आणला होता, त्यांना मी घेऊन दिलता. तो आता मोठा झाल्यानंतर मी घेतला. ह्याची लाईन त्या सिद्धापूर खाण्याची. ह्याचा बाप ह्याच्यात आहे, तमाराया सावकर, इंडी तालुक्यात तिथला आहे.
आता ह्या वळूला घेताना तुम्ही त्यात वैशिष्ट्य काय बघितलं? फाउंडेशन बघितलं का त्याचं ॲग्रेशन बघितलं?
ॲग्रेसिव्ह पण आपण जास्त आहे. तोंड, शिंग, हातपाय, पाय मजबूत आहे. सगळं अगदी जसं वळूला पाहिजे तसं सगळं त्याच्यात गुण आहेत.
त्यांना भरपूर नाद लागलाय. आता वळू जातीवंत पायदाशी तयार कराय पण घेतात, तुम्ही काय करणार त्याचं?
पळाव क्षेत्रात तरी पळाय पण म्हणजे वासरं पण रागाचीच होते नाही, असा विषय.
आता ह्याने किती आतापर्यंत गाय भरवल्यास?
हा आणून आपल्या ते एक 8 दिवस झालं, एक 20 भर गाय झाले आता, असा विषय आहे. आणि दुसरा एक घरी आहे बाजी म्हणून, तो पण सिद्धापूर खानीचाच आहे.
आता ह्या वळूकडून जर गाय भरवली तर वासरू कसं होतंय? गायगत होतं की ह्या वळूगतच होणार?
कसं होतंय ते आता गायवर राहतंय. गाय म्हणजे बैलावर पण काय काय गाय घेतात आणि काय काय गाय म्हणजे गायवर पण घेतात. म्हणजे दोन्हीचं क्रॉसिंग जर व्यवस्थित झालं तर वासरं ॲग्रेसिव्ह होतात. आणि 99% गाय असते ते बैलाच, म्हणजे जास्त करून बैलावच टाकतात वासरं.
आता काय होतंय, बैलगाडी क्षेत्राचं प्रस्थ वाढलंय, नाद वाढलाय, सगळ्यांना देखणा आणि जातीवंत दावणीला वळू पाहिजेल आहे, बैल पाहिजेल आहे. आता ज्यावेळेस ह्याची पैदास होणार आहे ती कशासाठी नक्की वापरली जाणार? रेससाठी का वळूसाठीच?
जास्त करून रेससाठी पण जातात आणि जर देखणं झालं तर वळूसाठी पण कोण पण घेऊन जाते. आणि एक फायदा आहे, म्हैसुरीपेक्षा खिलार बैल घेतलेला कधी पण चांगला, असा विषय. म्हणजे खिलार बैलाच कसा विषय होतोय, जरी पळाला तरी एकच नंबर होतोय आणि नाही पळाला तर वळू क्षेत्रात कोणतरी घेते. तसं म्हैसुरीच नाही. म्हैसुरीचा जरा विषय वेगळा राहतोय. म्हणजे शेती कामाला आणि ती चालत नाही जास्त करून आपल्या भागाला तरी, म्हणजे आमच्या भागाला तरी जास्त करून शेतीला तो म्हणजे म्हैसूर बैल चालत नाही.
म्हणजे ह्यो शेतीला पण चालू शकतो आणि रेसला, वळू क्षेत्राला.
हा, वळू क्षेत्रात पण चालू शकतोय, शेतीला पण चालू शकतोय आणि शर्यतीला तर काय एकच नंबर आहे. आणि जातीवंतच आता तुम्ही बघताय, जी जी मोठी बैल आहेत टिकून पाळणार ती जातीवंत आहे. म्हणजे उदाहरणार्थ सोनारपाड्यात सोन्या, मांगडे तात्यांचा सुंदर, हे जातीचीच बैल आहेत ना, असा विषय. आता हा रायबा पण, रायबा पण जातीवंत मध्येच येतोय, असा विषय आहे.
म्हणजे जातीची बैल कड मारून पळतात.
आता त्याच्या शरीर वैशिष्ट्य सांगचा, काय सांगचाला, फाउंडेशन कसं आहे त्याचं?
फाउंडेशन एकच नंबर आहे. तोंडाची नळी बघा, पाय बघा, माग शेपूट पण बघा, बारीक करंगळी का, जसं पळवा बैलाला जसं असतं तसं. पोळी पण अगदी कमी आहे. आता फक्त बैल आता आणलाय, बैल जरा पहिल्या मालकानं सांभाळलेला नव्हता, खराब आहे बैल. आता बैल म्हणजे तयार झाल्यानंतर जसं पाहिजे आपल्याला तसं भेटतंय.
आता किती दात आहे तो?
आता तिसरा दात पाडलाय, म्हणजे चौसा झाला. असं.
म्हणजे अजून भरपूर मोठ्या मापाचा
हा, अजून भरपूर माप होते. भरपूर म्हणजे भरपूर होते माप.
तर मित्रांनो, वळू जातीवंत आहे. कोणाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर त्यांचं कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा.
माझं नाव स्वप्नील भीमराव मदने, राहणार खरदवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. माझा फोन नंबर आहे 9130879820.
मित्रांनो, जातीवंत दावणीला जर वासरू पाहिजे असेल तर अशा वळू भरणे गायींना गरजेचं आहे. तर 100% तुम्ही त्यांची गाठ घ्या.